तर फ्रेंड्स, इथं आम्ही ठिबक करून घेतोय घराजवळच्या शेतामध्ये <clears throat> आणि आज काम चालू आहे सकाळपासून. तिकडे अजून काहीतरी कामं चालू आहेत. इकडे गवतामध्ये स्प्रिंकलर बसवलेले आहेत, जे उद्यापासून चालू होतील. Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आता मी उभी आहे शेतामध्ये, जिथं मी आमचा ऊस गेलेला व्हिडिओ दाखवला होता गेल्या वेळेला, तर त्या शेतामध्ये आहे. तर आता तिथं आम्ही केलेलं आहे ड्रीप, जे काल सगळी जोडणी त्याची झालेली आहे आणि आजच सुरुवात झालेली आहे. आणि इकडे गवतामध्ये केलेलं आहे आम्ही स्प्रिंकलर्स चालू केलेले आहेत, जे दिसत असतील तुम्हाला इकडे शेतामध्ये. तर ते कारण प्रत्येक शेतकऱ्याला आधुनिकतेची कास धरावी लागणारच आहे आणि मला वाटतं धरायला पण पाहिजे, कारण उत्पादन जर वाढवायचं असेल तर आपल्याला अशा नवनवीन गोष्टी शेतीमध्ये प्रयोग करणं गरजेचं आहे, ज्याची सुरुवात आम्ही गेल्या वर्षीपासून केलेली आहे, जिथं आम्ही एका शेतामध्ये सच्छिद्रकरण करून घेतलेलं आहे आणि त्याचा खूपच फायदा होतोय आम्हाला. आणि यावर्षी आम्ही इकडे केलेलं आहे ड्रीप. तर फ्रेंड्स, असं सांगण्यात येते की पुढचं वर्ष पावसाळा जो आहे तो खूप कमी असणार आहे आणि पाण्याचं दुर्भिक्ष होणार आहे आणि त्यासाठी बरेच जण यावर्षी ऊसाचं पीक जे आहे ते खूप कमी प्रमाणात घेतात, म्हणजे काही शेती कमी करतायत ऊस म्हणजे ऊसाचं पीक घेण्यासाठी. त्यासाठी जर बघितलं तर म्हणून आम्ही गडबड केली ड्रीपसाठी, कारण पाण्याचं टंचाई होणार असं म्हटलं जातंय. आणि मी तुम्हाला दाखवत जाईन पुढे की काय बेनिफिट होतंय आम्हाला, कसा फायदा होतोय ह्याचा आणि खरंच होतोय की नाही होतोय ते पण मी तुम्हाला वेळोवेळी सांगत जाईन माझ्या व्हिडिओच्याद्वारे. तर राहा माझ्यासोबत. एक नवीन वर्षात नवीन गोष्ट झालेली आहे. आणखीन एक गोष्ट जी झाली ती मुक्त गोटा आम्ही आमच्या बागेमध्ये केलेला आहे तिकडे, जो छोटाच प्रमाणात आहे पण केलेला आहे. ह्या नवीन गोष्टी करतोय आम्ही, ते काहीतरी आमच्या शेतीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतोय.
आमच्या तोतापुरीला कैऱ्या लागायला सुरुवात झालेली आहे आणि बघू शकता ही कैरी खाण्याचा मोह आवरत नाही मला. एखादी कैरी घेईन मी आता. अजून मोहर भरपूर आहे, पण आता काही काही सुरुवात झालेली आहे, जसं की हा, त्यामुळे एक कैरी तर आपण घ्यायलाच पाहिजे.
चला, याच शेतामध्ये साईडला आपल्याला दिसतंय हे तोतापुरीचं झाड. हा तोतापुरी वेगळा आहे आणि इकडे एक तोतापुरी दिसतोय माझ्या मागे, तो एक तोतापुरी वेगळा आहे. त्याची साईज खूप मोठी होते आणि त्याला खोबरी आंबा असं पण म्हणतात लोकल भाषेत. तर तो आंबट कमी आहे आणि त्या हिशोबाने हा आंबा थोडासा, म्हणजे ही जी कैरी आहे ती थोडी जास्त आंबट आहे. हम्म, मस्त. या सीझन मधला पहिली कैरी ह्या सीझन मधली मी खाल्लेली आहे. मस्त. बघा, हे सुख शहरामध्ये मिळतं का सांगा मला? त्याच्यासाठी शेतामध्येच यायला पाहिजे आणि शेतकरीच असायला पाहिजे. हा, तुम्ही विकत घेऊन खाऊ शकता, पण डायरेक्ट झाडाची कैरी काढून तोंडात कधी घातली आहे का? तो आनंद काही औरच आहे.
आणि मला वाटतं भविष्यात शेतीशिवाय पर्याय राहणार नाही आहे, कारण शे आपण जे पिकवतो ते आपल्या नजरेसमोर जर असेल तरच आपल्याला खात्री आहे की त्याला काही केमिकल वापरलेत की नाही वापरलेत. अन्यथा आपण कोणावरही विश्वास ठेवून कोणतंही धान्य म्हणा किंवा प कोणतेही पिकं आपण खाऊ शकत नाही, अशी अवस्था आहे सध्या. इतका केमिकलचा वापर वाढलेला आहे. आणि इथे आम्ही केलेला आहे मुक्त गोठा. त्यातमध्ये सोडलेली आहेत आम्ही दोन वासरं, चित्रा आणि नेत्रा. आता ह्यांची नावं मी अशी का ठेवली आहे, तर ही आहे चित्रा, बाबू चित्रा. कारण असं की हिच्या हिच्या शरीरावर आहेत असं चित्र, चित्र म्हणजे पांढरे पांढरे स्पॉट आहेत, जशी ती चित्र आहेत, आणि म्हणून मी हिचं नाव ठेवलेलं आहे चित्रा. आणि ही दुसरी आहे, ही काळी कुळकुळीत आहे, म्हणून हिचं नाव ठेवलेलं आहे नेत्रा. ओय चावते काय, चला चित्रा. त्यामध्ये आम्ही आता टाकलेले आहेत, म्हणजे आमच्याकडे ऊसाचा रस काढण्यासाठी घाणा आहे, तर त्याच्यामधली जी चिप्पाडं निघतात रस काढल्यानंतर जो ऊस राहतो त्याचं, तर हे आम्ही आतमध्ये टाकलेलं आहे असं. याच्यावर पुन्हा येईल पाला आणि मग त्यामध्ये हे फिरून जेव्हा शेण टाकतात तेव्हा त्याचं होणार खत, जे आम्ही वर्षाच्या शेवटी काढून शेतीमध्ये वापरणार. तर असं केलेलं आहे. आहे त्या कडेच्या झाडांचा वापर करून आधार देऊन यातमध्ये आम्ही दोन वासरं सोडलेली आहे. रेडी झालेली आहे म्हणजे लक्ष्मी पूजेच्या दिवशी, तर ती अजून छोटी आहे पण तिला सुद्धा आम्ही हातमध्ये नंतर सोडणार. आणि ही आहे शुभ्रा, आमची देशी गाय. ही खूप घाबरट आहे शुभ्रा. हा तुम्हाला पण दाखवते, टेन्शन नका घेऊ. चला ह्यातमध्ये मी दाखवते की परवा जी रेडी झालेली आहे, म्हणजे एक नवीन पाहुणा आमच्यात आहे रुपा, नवीन बाबू जो लक्ष्मीपूजे दिवशी आलेला आहे आमच्या घरी. रेडी आहे ॲक्च्युली. बरोबर ज्यावेळेला महिना होईल तेव्हापासून हिला पशुखाद्य चालू होईल. मलाच हात करायला बघा ते डावी झालं. चला ना तिकडून इकडून तिकडून किती निरडावलं बघा ते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा.